या अपघातात या अभिनेत्याचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. चला तर, कोण आहेत ते अभिनेते? अभिनेते अरुण सरनाईक. सिनेमासृष्टीमधील देखणा चेहरा म्हणून अभिनेते म्हणजे अरुण सरनाईक यांना ओळखले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, त्यांच्या अपघातामध्ये संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले होते, मात्र एक मुलगी वाचली होती. सिनेमासृष्टीमधील देखणा चेहरा म्हणून अभिनेते म्हणजे अरुण सरनाईक हे ओळखले जातात. त्या अपघाताने त्यांचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं. रंगभूमी आणि सिनेमासृष्टीमधील देखणा चेहरा म्हणून ज्यांची ओळख होती असे अभिनेते म्हणजे अरुण सरनाईक. 70च्या दशकात मराठी चित्रपटाला एक तरुण आणि रांगडा गडी अरुण सरनाईक यांच्या रूपाने मिळाला. अरुण सरनाईक यांचा जन्म 4 ऑक्टोबर 1935 रोजी कोल्हापूर येथे एका कलासक्त कुटुंबात झाला होता. अरुण सरनाईक यांचे वडील संगीततज्ज्ञ होते, तर काका शास्त्रीय गायक होते. अशा संगीतमय पार्श्वभूमीत ते लहानाचे मोठे झाले. अभिनयात स्ट्रगल करण्यासाठी अरुण सरनाईक हे कोल्हापूरहून मुंबईला आले. व्यावसायिक रंगभूमीपासून अभिनयाला सुरुवात केली. अरुण सरनाईक यांना शाहीर परशुराम या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर पदार्पण केले. त्यांचे एक गाव बारा भानगडी, मुंबईचा जावई, केला इशारा जाता जाता, सवाल माझा ऐका, सिंहासन इत्यादी चित्रपट विशेष गाजले. परंतु 21 जून 1984 या दिवशी काळाने यांच्यावर घाला केला. पंढरीची वारी या गाजलेल्या चित्रपटाचे शूटिंग संपवून परत येत होते, त्यावेळी त्यांच्या गाडीला खूप मोठा अपघात झाला व अरुण सरनाईक यांचे पत्नी आणि मुलाचं निधन झालं. एका क्षणात संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. मात्र अरुण सरनाईक यांना अजून एक मुलगी होती. ती MBBSचे शिक्षण घेण्यासाठी मिरजेला होती. त्यामुळे ती या सगळ्यातून बचावली. सविता सरनाईक हे अरुण सरनाईक यांच्या मुलीचे नाव आहे. कोल्हापूर येथे लहानाच्या मोठ्या झालेल्या सविता सरनाईक हे शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुंबई विद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी ते मिरजेला सरकारी विद्यालयात, वैद्यकीय महाविद्यालयात त्यांनी MBBSचे शिक्षण घेतले. परंतु याच दरम्यान त्यांच्या कुटुंबियांच्या निधनाच्या बातमीने त्या खचून गेल्या होत्या. मात्र त्यांनी स्वतःला या संकटातून सावरले आणि शिक्षण पूर्ण केले. अरुण सरनाईक हे एक उत्तम अभिनेता तर होतेच, परंतु सामाजिक भान असलेला एक उमदा कलाकार देखील होता. आपल्या हयातीत अरुण सरनाईक यांनी आनंदग्राम या संस्थेसाठी कुष्ठरोग रुग्णांची त्यांनी सेवा केली होती.
सविता देखील आपल्या वडिलांप्रमाणेच समाजसेवाचा वारसा जपत आहे. आजही त्या पुण्याच्या स्नेहधाम आश्रमात जाऊन ज्येष्ठ नागरिकांची सेवा करतात. असं होतं अरुण सरनाईक यांचं आयुष्य. अरुण सरनाईक यांचे कोणते चित्रपट तुम्हाला आवडले हे कमेंटमध्ये नक्की सांगा.